मी मुंबई रंगमंचावरती मित्रांनो माझा पहिला कार्यक्रम झाला शाहीर देवेंद्र चिमण यांच्यासोबतचा पहिला माझा मुंबई रंगमंचावरचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमामध्ये मी माझी प्रेमाची गवळण गायली होती. एकच ती गवळण या ठिकाणी गातोय एका मुकड्या. दादांची फरमाईश आलेली आहे म्हणून, आमचे श्याम दादा शीतम दादांची फरमाईश आहे म्हणून म्हणतोय. अरे सूर ऐकून मुरलीचे, सूर ऐकून मुरलीचे, राधा येते मी भानावर. सूर ऐकून मुरलीचे, राधा येते मी भानावर. अहो जीव जडला या राधेचा, जीव जडला या राधेचा, या माझ्या सावळ्या कान्हावर. अरे तुझ्या शिवाय नाही भरोसा कान्हा, अरे तुझ्या शिवाय नाही भरोसा माझ्या पंच प्राणावर. जीव जडला या राधेचा, या माझ्या सावळ्या कान्हावर. ही फरमाईश आता पूर्ण झालेली आहे.